देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली भाजप कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. तर देशातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली जिल्ह्यात विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं असून त्याच अनुषंगानं भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष पप्पूभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. भाजप कार्यालयात तेवीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता भाजप कार्यालयात रक्तदान शिबिराचं उद्घाटन हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी या रक्तदान शिबिरामध्ये युवा कार्यकर्त्यांकडून मोठा प्रतिसाद मिळाला.
रक्तदानासारखा तुम्ही उपक्रम इथं राबवत आहे, अ, त्याचं काय औचित्य आहे?
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा दरवर्षी कार्यक्रम राबवत असतो आणि या जिल्ह्यामधून मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाचशे बॅग आपण इथल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये देत असतो, कारण की या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांचे जे हाल होतात ते हाल होऊ नये या उद्देशाने भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने व पार्टीच्या वतीने प्रत्येक मंडळाला आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करत असतो. आणि पंधरवाडा सेवा पंधरवाडा नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरा दिवसाचे कार्यक्रम असतात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा व्हावी या मागचा उद्देश भारतीय जनता पार्टीचा आहे.
हा उपक्रम मागील किती वर्षापासून आपण चालू?
जवळपास मी पाच वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. त्या त्या दिवसापासून माझ्याकडे पद आहे, त्या दिवशीपासून मी या उपक्रमाचा कार्यक्रम प्रत्येक मंडळामध्ये राबवत असतो.
राबवलं होतं, त्यानिमित्तानं अ, भरपूर प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला. अजून आपण काय कार्यक्रम?
सर्वप्रथम विश्वगुरु देशाचे आमचे नेते प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या सर्व टीमनं आज पूर्ण जिल्हाभरामध्ये पाचशे रक्त बॅगचं संकलनाचं उद्दिष्ट ठेवून आजचा उपक्रम सुरू केला. त्याबद्दल सर्व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा टीमचं मी अभिनंदन करतो. रक्तदान हे अत्यंत आवश्यक आणि गरजेचं असतं. गोरगरीब लोकांना मोफतपणे मिळावं यासाठी हा उपक्रम आजचा आज दिवसभरामध्ये पाचशे बॅग संकलनाचा आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय पप्पूभाऊ चव्हाण यांनी आणि त्यांच्या सर्व मंडल अध्यक्षांनी युवा मोर्चाने आजचा उपक्रम ठेवलेला आहे. याच पद्धतीने मागच्या काळामध्ये आम्ही माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आवाहनानुसार एक पेड माँ के नाम, एक झाड आपल्या आईच्या नावानं लावायचं या दृष्टीनं हिंगोली जिल्हा आणि विधानसभा क्षेत्रामध्ये अकरा हजार वृक्ष लागवड आम्ही वृक्ष त्यांना आम्ही पाठवून आणि लागवड केलेली आहे. गावातल्या ग्रामपंचायती, शाळा आणि विविध सेवाभावी संस्था आणि मोकळ्या जागेमध्ये वृक्ष लागवड आणि त्याचं संवर्धन केलं जात आहे.
अनेक लोकोपयोगी उपक्रम पर्यावरणाच्या दृष्टीनं, मानवी हिताच्या दृष्टीनं, लोककल्याणाच्या दृष्टीनं असे हे भारतीय जनता पार्टी नेहमी लोकांच्या कल्याणासाठी, हितासाठी काम करते. आजचा रक्तदानाचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं ठेवलेला हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे. आज आपण हिंगोलीमध्ये पाहत असाल तर कुठंतरी व्हॉट्सअप, फेसबुकवरती अपील केलं जातं, एखाद्या पेशंटला रक्त कधी कधी मिळत नाही आहे, ॲक्सिडेंट झाल्यानंतर मिळत नाही, गरोदर मातेला मिळत नाही आहे किंवा आणि इमर्जन्सी काळामध्ये प्लेट प्लेट्स हवे असतील तर मिळत नाहीत. अशा वेळी हा सेवा पंधरवाड्यामध्ये ठेवलेला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य आहे. त्यामुळं परत एकदा आमच्या सर्व युवा मोर्चा टीमचं मी अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी संपन्न होईल. आज पाचशेपेक्षा जास्त बॅग संकलन होतील असा मी विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
नरेंद्रजी मोदी साहेब यांना उदंड आयुष्य आणि काम करण्याची शक्ती मिळो त्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सेवा पंधरवडा म्हणून भारतीय जनता पार्टीनं जाहीर केला आहे. आणि आज युवा मोर्चाच्या वतीनं युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पप्पूजी चव्हाण यांच्या नेतृत्वात हे रक्तदान शिबिर होत आहे. मोठ्या प्रमाणात रक्तदाते आम्ही बोलावलेले आहेत आणि किमान पाचशे तरी रक्तदान रक्तदाते येतील आणि हे मोठं शिबिर हे यशस्वी करतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. आणि रक्तदात्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांनी राष्ट्रीय काम ते करू लागलेत, असं त्यांच्या हातून राष्ट्रीय काम होत जावं अशी अपेक्षा.